नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या अंबेजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवी दसरा महोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झालाय. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेला हा उत्सव श्रीची पालखी मिरवणूक म्हणजेच गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समारोप उत्साहात संपन्न झालाय. विशेष म्हणजे या महोत्सवामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन, गायन व इतर शारदोत्सव कार्यक्रम घेण्यात आले. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने अतिशय सुंदर असे नियोजन करण्यात आले होते. तालमार्तंड प्रकाश बोरगावकर प्रस्तुत जागर योगेश्वरी मातेचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झालाय. यात शाहीर तुकाराम सुवर्णकार, ओमकार रापतवार, शैलेश कंगळे, गुरुवर्य तालमार्तंड प्रकाश बोरगावकर यांचा उत्कृष्ट कार्यक्रम संपन्न झालाय.
अंबाबाईला लाड लाड काय बोलवावं, कारण सध्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्याला अडचण आहे, गोरगरिबाला अडचण झाली. म्हणून हे अंबाबाई लाड लाड का धरिलास राग कशा पायी, हो अंबाबाई लाड लाड का धरिला तू राग कशा पायी, अंबाबाई लाड लाड अंबाबाई लाड लाड का धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग.
अंबाबाई लाड लाड ये, अंबाबाई लाड लाड ये, का धरिलास राग, धरिलास राग,
धरिलास राग, धरिलास राग, आई धरिलास राग.
योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेल्या विविध कार्यक्रमासाठी भाविक भक्तांनी आनंद तर घेतलाच, त्याचबरोबर विविध ठिकाणाहून आलेल्या कलाकारांनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केले. त्यामध्ये नृत्यभक्ती पंचमवेद प्रतिष्ठान अंबाजोगाई यांच्या वतीने नृत्य तज्ज्ञ शारदापुत्र डॉक्टर विनोद निकम व नृत्यगुरू अनुराधा निकम यांच्या शिष्यांचे भरतनाट्यम नृत्य सादरीकरण करण्यात आले. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याने भाविक भक्त व त्याचबरोबर प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे.
अ, दरवर्षीप्रमाणे बावीस तारखेपासून अश्विन शुद्ध नवरात्राला सुरुवात झाली होती, तर आज दोन ऑक्टोबरला सांगता होत आहे. अ, ह्या नऊ दिवसात विविध कार्यक्रम घेण्यात आले. अ, दर्शनाची व्यवस्था अतिशय चांगले ठेवण्यात आलेली होती. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पण चांगली तयारी होती. अ, पोलिसांचा स्टाफ वगैरे, बाकीचे होमगार्ड आणि आम्ही लावलेले जे वर्कर्स होते त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे नवरात्रीत सगळ्यांची काळजी घेऊन नवरात्र उत्सव चांगला साजरा केला. नऊ दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात सहा दिवसाची डोक महाराजांची रामकथा झाली. विविध बाहेरगावचे तर मुंबई पुण्याचे कलाकार तर होतेच, पण आपल्या लोकल कलाकारांना पण प्राधान्य देण्यात आले आणि हा उत्सव अतिशय चांगला साजरा करण्यात आला आहे.
योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विशेष म्हणजे श्रीची पालखी मिरवणूक सीमोल्लंघनासाठी पूर्ण अंबाजोगाई शहरातून गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा पंधरा वाजता नियोजित मार्गाने शहरातून निघाली. त्यानंतर भाविक भक्तांनी मनोभावे दर्शनही घेतले.
योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवानिमित्त मंदिराच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन गेले नऊ दिवस मंदिराच्या वतीने आणि विश्वासाच्या वतीनं केलेलं होतं. त्या स्थानिक महिलांचं भजनी मंडळ असेल, रामानाचार्य ढोक महाराजांचं रामायण असेल, मुंबई पुण्याचे संगीतांचे कलाकार असतील, काल निकम यांचं कथक नाट हे नृत्य हे पण झालं होतं, सादर केलेलं आहे त्यांनी. या त्यामुळे नऊ दिवस भरगच्च असे कार्यक्रम घेतले आणि सगळ्या भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ पण घेतलेला आहे. मी सर्व भाविकांना, योगेश्वरी देवीच्या सर्व भक्तांना दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांना पण दसऱ्याच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षी दसरा महोत्सव अतिशय उत्साहात संपन्न होतो. यावर्षीही श्री योगेश्वरी देवीची पालखी दसरा महोत्सव अतिशय उत्साहात संपन्न झालाय. जागोजागी रांगोळ्या, सडा, त्याचबरोबर कमानी उभारण्यात आल्या होत्या. अतिशय सुंदर असं प्रकाश ज्योत, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. विविध ठिकाणी भाविकांनी मनोभावी दर्शन घेतले. अतिशय सुंदर असं नियोजन योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह यशराज अवताडे बरोबर नागेश अवताडे, अंबाजोगाई.